नमस्कार मंडळी, मी भारतीन भारतीन होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त आपण एक नवीन रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी काही शेंगदाणे काढलेले आहे आणि काही खोबरे हे आपण चटणीसाठी टाकणार आहे भिजायला. एक दहा मिनटासाठी खोबऱ्याचे काप करून घेतलेले बघू शकता आपण. आणि आता पोह्याचा डोसा करणार आहे, याला बाजूला साईडला ठेवणार आहे बाजूला. याने चटणी खूप चविष्ट होते आणि भारी पण लागते खायला, एकदम भारी लागते आणि एकदम स्मूथ राहते, लोण्यासारखी चटणी होते अशी भिजत घातल्यावर. आपण नक्की ट्राय करा. आता हे दहा मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहे आणि आता पुढचे प्रोसेस करणार आहे आपण. ह्या वाटीनं मी दोन वाटे पोहे घेणार आहे. आपल्या हिशोबाने आपण कमी जास्त पोहे करू शकतो आणि त्याच हिशोबाने माप पोह्याचे घेऊ शकतो आपण. बघू शकता दोन वाटे पोहे घेतले नाही, ह्याच वाटीने आपण एक वाटी रवा घेणार आहोत. पोहे स्वच्छ धुवून घेणार आहे दोन पाण्याने. पाणी सर्व काढून टाकणार आहे. पोहे भिजत घातलेले आहे, एक वाटी रवा, त्यासोबत मीठ टाकून घेणार आहे आपण. मीठ चवीसाठी, दोन वाटी पोहे, एक वाटी रवा आणि चवीसाठी मीठ आणि अर्धी वाटी दही आहे हेही टाकणार. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार याला, मग ते छानपैकी फुलते. बघू शकता भिजण्यासाठी ठेवणार आहे. पोह्याची बॅटर भिजत आहे ना तोपर्यंत आपण चटणी करणार आहे शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची, तेही भिजत घातलेले आहे. आता छानपैकी भिजलेली पण येते, पाणी सगळं आपण टाकणार आहे. आणि इकडं लसणाच्या पाकळ्या आहे सात आठ, तेही टाकणार आहे. कोथिंबीर आहे, आल्याचा तुकडा आहे आणि हिरवी मिरची आहे. आपण यासोबतच थोडीशी मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकले का खूप चविष्ट होते चटणी. थोडीशी दही टाकणार आहे, जशी आपल्याला चवी लागेल त्याप्रमाणे मीठ आणि दही बघू शकता आपण. थोडीशी दही आहे तेही टाकून घेणार, लिंबूही टाकू शकतो.
मिक्सरला फिरवून घेणार आहे. आपली चटणी तयार झालेली आहे, बघू शकता आपण किती भारी झालेली आहे. आता आपण याला तडका देऊन घेणार आहे. तेल घेतलेले आहे, मोहरी, जिरे, गॅस बंद करणार आहे आणि कढीपत्ता. हा तडका या चटणीत टाकून घेणार. बघू शकता आपण. आता हे थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्याला बारीक पेस्ट करणार एकदम. डोशाला जसे बेटर करतो आपण तांदूळाचे न डाळीचे त्याप्रमाणे थोडे थोडे पाणी टाकून बघू शकता, थोडे थोडे करून घेणार आहे. हे स्मूथ बेटर करणार आहे. काढून घेतलेले बेटर मी, बघू शकता आपण स्मूथ काढलेली एकदम. आपल्याला जशी पाणी लागेल त्या तसे आपण टाकूही शकतो. थोडेसे अजून टाकणार आहे पाणी मी, कारण की थोडे स्पंजी ढोकळे असे ढोकळा सॉरी हां ढोकळा नाही डोसे तयार होतात त्याचे. आपण मीठ वगैरे टाकून घेतलेले ना, बघू शकता भारी आहे. खाण्याचा सोडा टाकणार आहे, नाही ते इनोळी टाकलं तरी चालतो. खाण्याचा सोडा व्यवस्थित मिक्स करणार आहे, बघू शकता आपण छान आहे. कांदा नाही लावू शकतो आपण, सुरीच्या सहाय्याने कांद्याला लावून घेणार, बघू शकता आपण. आता बॅटर हलक्या हाताने फिरवणं आहे, टाकून ठेवणार आहे.
पलटून घेणार आहे डोशाला. बघू शकता किती भारी झालेले आहे. आणि थोडेसे तेल लावणार पुन्हा बाजूला साईडनं. कधी डोसे जमत नसले तर आपण एक वाटी मैदाही टाकू शकतो किंवा गव्हाचे पीठ. बघू शकता किती भारी झालेलं आहे. आता काढून घेणार याला, काढून घेणार. आता पुन्हा दुसरा डोसा टाकणार आहे. जाळी पण बघू शकता किती भारी पडती जाळी पण. आता याच प्रकारे आपण सर्व डोसे करणार आहे. बघू शकता किती भारी झालेला आहे तो पण. पुन्हा बॅटर हलक्या हाताने पसरणार आहे थोडेसे. पलटून घेऊया डोशाला पण हलक्या हाताने. बघू शकता किती स्मूथ आहे, एकदम स्मूथ आहे, एकदम भारी झालेलं आहे. बाजूच्या कडेने तेल टाकणार थोडे थोडे. बघू शकता किती छान झालेलं आहे, एकदम सॉफ्ट आहे.
डोसे कधी तव्याला चिटकत असले तर आपण एक वाटी भरून मैदा टाकू शकतो किंवा गव्हाचे पीठ टाकूही शकतो, त्यानेही सॉफ्ट येतात, काही हरकत नसते. एकदम स्मूथ आहे, एकदम भारी झालेले आहे.